सांग, इकडचा दरवाजा उघडाच राहिला बाई, लक्षच नव्हतं बाई. हलावून घेते ना. बापरे, बाहेरून पण उघडा आहे. इथं ना कुलूपच लावून घेते, नाहीतरी आता काही आई म्हणतच एक दोन दिवस थांबतो आम्ही, एक दोन म्हणतात म्हणजे ते 2 दिवस तर हमखास येतच नाही. मग इकडचं लावूनच घेते. बाबांना पण सांगते, बाबा इकडचं उघडूच नका, म्हणजे मला ना टेन्शन नाही. मग इकडून कुलूप लावलेलं असलं की इकडून कोणी यायची भीतीच नाही.
योगिता कुठे गेली?
कुलूप कुलूप कुठे ठेवलेलं आहे बाई? बाई मला लक्षही नाही आईला विचारायचं. मला दोनच कुलूप माहित आहेत, दोन तुम्ही तिकडून लावून घेतले, आता बाकीचे कुलप सगळ्या दारायला लावून घेते ना. अरे कुलप पाहिजे होते बाई, सांग दोनच कुलप आहेत. आता या दाराला लावून घेतलं असतं मी कुलूप असतं तर.
योगिता कुठे गेली?
आले वाटते. हा.
इकडे आहे का? इकडे काय करून राहिली? मी म्हटलं कुठं गेली, ते समोरचं उघडच आहे.
हो ना, इकडे ना आली होती मी लावायले. का आपल्याकडे दोनच कुलप आहेत, या दाराला पण कुलूप लावायचं होतं.
याला याला का कुलूप लावा लागते? हे राहायला रात्र उघडा, इकडे काय वेळ आहे? कुलप काय लावून घेऊन राहिली मेटासारखी दरवाजा इले?
नाही म्हणजे गेले काय सांगू की मला भीती वाटते, हे मला हसतील उगाच. नाही नाही, ते म्हणजे कुलूप लावलेलं असलं की टेन्शन नाही. असंच असंच नाही, कधीच लावते ना. तुम्ही सोडून दिला आणि चालले आलाय ना, बरं झालं. नाही म्हणजे बरं झालं.
काय झालं?
नाही काहीच नाही. अरे आले तर हॉलचा दरवाजा लावून कोणी घेतला, ती उघडाच आहे. वरचं उघडलं होतं, ते बंद करून टाका लागेल.
यार झाली का दरवाजा का लावून राहिली दिवसा? तू कुठे चालली का? काही प्लॅन आहे का? कुठे चालली का तू? कुलप काऊन लावून राहिली?
नाही नाही, कुलप नाही लावून राहिली. आता दरवाजा लावून घेतो, म्हणजे काही कुत्रं मांजर येऊ शकते. मग घरी कोणीच नाही ना आता, मग लावलेलं बरं राहते. आई म्हणत लावून घेत जाय.
असं भीती वाटते वाटते. आता येते मग मजा.
आता इकडे कशाला गेले तुम्ही? मी बंद केलं ना ते.
अगं मी चेंज करत आहे ना का? काय का दरवाजे लावून लावून घेऊन राहिली?
मग इथं इथं या लागते का? मी कुलूप लावलं होतं ना आधी, ते बाथरूमला कुलूप लावून घ्या आणि तिकडचं कुलूप लावून घ्या.
<laughs> काय वाटेल भेवला गुरायला वाटते. चला आता ना आज दिवसभर राजू मस्त. आता राजू चल चल चल, आता योगिताला चांगलं हॉरर फिल्मच दाखवतो. आता आली मजा. लय गप्पा सांगते मला. हा आई असली म्हणजे शिकवते. आता सांगतो. आ अरे योगिता, इकडून कोणतरी गेलं.
काय झालं?
मला एकदम अशी अशी परछाई दिसली.
परछाई? म्हणजे म्हणजे कोण होतं? माणूस होता का बाई होती?
काय माहिती कोण होतं, पण असं अंधार, काळी काळी शर, लांब लांब केसो, ते असे नख असं हलवत होता. योगिता
आई,
मी आहे तुला सांगून राहिलो, असं कोणीतरी गेलं तिकडून धावत.
तू तुम्हाला म्हटलं ना तिकडचं कुलूप उघडू नका. जा लवकर कुलूप लावून घे, कुलूप लावून घ्या. चल माझ्यासोबत.
योगिता योगिता.
हा? बोला ना, काय झालं? असे कोण पाहून राहिले?
योगिता.
काय झालं? असं कोण बोल, असे कोण पाहून राहिले? अहो अहो.
कोण मी कोण आहे? एवढे दिवस मी भटकत होतो, आज कुठंतरी मला एक शरीर सापडलं. याचं नाव काय आहे?
तू राजू आला? अहो अहो, काय झालं?
राजू म्हणजे या शरीराचं नाव राजू आहे. मला नाव मिळालं. <laughs>
बाबा.
योगिता, इथून धावत जाऊ शकत नाही तू, घरात कोणीच नाही.
राम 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 राम. याच्या अंगात घुसलं वाटते पाहिजे ते भूत. या बाथरूम मध्ये काय काम होतं काय माणसाला कपडे बदलायचं? अंगात घुसला बाई याच्या. आता आता हे नाही येत, तो भूत आहे, तो भूतच बोलते. राम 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 राम. फोनही नाही मला इथं, बाबाला बोलावलं असतं. देवा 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 देवा.
योगिता.
मी हनुमान चालीसा पाठ मला, हनुमान चालीसा कुठून सुरू होते मला आठवण नाही राहिली वेळेवर. माझी योगिता पोय इथून वाचवा.
का दरवाजा बंद केला काही नो? योगिता, मला का कोंडून घेतं का? योगिता, दरवाजा उघड.
नाही नाही, मला माहिती आहे तुमच्या अंगात भूत आहे, तू भूत तुमच्या आवाजात बोलून राहिला. मी दरवाजा नाही उघडत. तुम्ही तुमची काळजी घ्या, तिथंच राहा. तू चालला गेला की मला सांग जा, मी दरवाजा उघडतो, इथंच बसेल मी. भिऊ नका भिऊ नका, इथंच आहो मी. फक्त दरवाजा लावून घेतला, भिऊ नका तुम्ही. हा, मी इथंच आहो. मी पटकन बाबाला फोन लावतो.
<laughs> आता आली मजा. आता योगिता चांगलीच भिली. योगिता, दरवाजा उघड.
नाही नाही योगिता, हे नाही आहे, याच्या आवाजात तो भूतच बोलून राहिला. दरवाजा उघडू नको. जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, सुमिते संगी. आव गेला का गेला का मी गेला का?
<laughs> हनुमान चालीसा लावला वाटते म्हणून. योगिता.
देवा, खूप खुश झाले. मला वाटतच होतं काहीतरी काहीतरी अभद्र घडी. या घरात भूत आहे, बापरे. अजून मला माहित नव्हतं. सगळेजण घरात होते म्हणून तो आला नशीन बाहेर. आता घरी कोणी नाही. तो अचानक अचानक याच्या अंगातच घुसला. बाई, बाबाचा फोनही नाही लागून राहिला. बाबा कुठे गेले काय माहीत. आता कसं होईल? अहो, तुम्हाला मारते का होतो? तुम्ही भिऊ नका बरं. मी इथेच आहो बरं. हे बा, इथेच आहो मी, भिऊ नका तुम्ही.
योगिता, मला भीती वाटते, हा भूत मला मारतो, दरवाजा उघड.
योगिता योगिता, तो नवरा संकटात आहे. तू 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 असं पडून नाही जाऊ शकत. तू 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 सामना कर, तू सामना कर, भूताचाही सामना करू शकतो तू. तिथे त्याला तू एकटं सोडून नाही जाऊ शकत. योगिता, घाबरू नको, देव तुझ्यासोबत आहे. उघड दरवाजा योगिता, भिऊ नको. तू तू भूत तेल घेऊन गेला तर मी काय करू?
योगिता प्लीज वाचव योगिता, जाऊ नको. आ आ आ योगिता मारते नेते.
घाबरू नका, घाबरू नका. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर.
अरे अरे का मॅट का मारता का?
निघ निघ, पळ पळ इथून, पळ पळ माझ्या नवऱ्याच्या अंगातून. जय जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. तुम्ही भिऊ नका, तुम्ही भिऊ नका. ये भूताला चांगलं मार तुम्ही, तो पळून जाते मग, तुम्हाला नाही मारत.
अरे योगिता का मॅट झाली का?
निघ निघ लवकर म्हटलं तुला, निघ इथून. मी तुला मारून मारून हे करणार आहे. निघ लवकर, निघ माझ्या नवऱ्याच्या अंगातून, निघ लवकर.
मॅट मॅट टाक खाली ते.
तू नाटक करू राहिला ना, नाटक करू राहिला ना. अहो तुम्ही भिऊ नका, मला माहित आहे. हा हा तुमच्या आवाज कंट्रोल केलं नाहीये ना, तुमच्या आवाजात बोलून राहिला ना आता. हा हा जय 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 हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. पळ पळ इथून लवकर.
अरे अरे मॅट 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 डोकं फुटी ना, मॅट मॅट डोक्याचे.
तू तुमचं नाही फुटत, तुमचं नाही फुटत, तुम्ही भिऊ नका. तुम्ही सांगा फक्त मला, तू गेला की सांगा. चांगलं मार तुम्ही. घरी कोणी नाही म्हणून असं झालं, म्हणून म्हणून कोणाला कोणाला घरी राहू देऊ. मी घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही मी. राम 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 राम.
हो अरे बा गेला ना पळून, गेला ना तो भूत गेला ना पळून. ओ माली माय थांब ना जराशी, का मॅट आहे का?
खोटं बोलू नको, नाटक करू नको. सोड सोड माझ्या नवऱ्याचं शरीर सोड. जाय जाय तिकडे दुसऱ्या दुसऱ्या कुकडे चालला जाय. निघ निघ, कुठून आलाय भटकते आत्मा. बापरे, देवा देवा देवा.
मेलो रे देवा, हे काय मॅट बायको आहे. अहो मॅटी मीच हो ना, मारू नको ना. अरे बापरे, ओ मॅट, अहो सोडणं मॅटे सोडणं, पागलच का लागून राहिलं ना ते मॅटच का?
खोटं बोलू नको. जय हनुमान ज्ञान गुण सागर. बाबा तुम्ही फोन नाही लागून राहिला. अहो तुम्ही चांगले आहे ना? अहो अहो तुम्ही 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 ठीक आहे ना?
अहो मॅटी मी चांगला जाऊ ना, मला मारून राहिली ना तू मॅट डोक्षीचे. मेलो रे.
कोण म्हटलं?
अरे का सुनबाई काय झालं? फोन लावली नाही एवढे. सुनबाई ओ मॅटे सोडणं, बाबा आले ना. हा सुनबाई,
बाबा बाबा तुम्ही कुठे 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 गेलते? भूत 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 बाबा चला इथून, भूत भूत.
अरे देवा मेलो रे, मोडलं या मॅट बायकोनं हड्ड्यापाच एक केलं मला. राजू सुनबाई तू त्याला मारून कोण राहिली?
बाबा तिच्या अंगात भूत घुसला, काळा काळा शार, मोठे मोठे केस. त्यानं सांगितलं म्हणून मी चांगलं चांगलं मारलं. बाबा तो पळाला नाही. बाबा बाबा भूत भूत.
काय? ओ बाबा मेलो, ही मॅड बायको करून दिली तुम्ही. इले मी फसवायला गेलो, म्हटलं हिच्यासोबत प्रँक करतो भूताचा, हिनं मले भूतासारखं काढलं.
म्हणजे तुम्ही खोटे बोलले, नाटक केलं. मला काही माहित नव्हतं यातलं. देवा शपथ बाबा, मी त्याला नाही मारलं, मी भूताला मारलं.
<laughs> बरा काढला बाई सुनबाई, बरा काढला. उठ, उठता येते का? हात देऊ का? हा.
<laughs> काय बाबा तुम्ही हसता? अरे बाबा रे, उठ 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 गड्या उठ पैलवाना, खानदानाचं नाव रोशन केलं गड्या. हा बायकोच्या हातचा काडीनं मार खाल्ला, वा रे वा बहादरा. बाबा मी हिच्यासोबत डाव करायला गेलो, हिनं मा डाव उलटा पाडून माल्यावरच उलटा टाकला. अरे बेकार काम हो, म्याड जाय हयत गरम करून आण. काय पाहून राहिली आता?
बाबा शपथ, हे तुम्ही सांगितलं ना, तुम्हीच म्हटलं ना की भूत घुसला तुमच्या अंगात, म्हणून मी मारलं. लागलं का व?
सुनबाई.
बाबा शपथ, मी नाही मारलं त्याले, मी भूताले मारलं.
नाही तर भूतालेच मारलं त्याच्या अंगातल्या. बरं केलं त्याचा भूत उतरवला. तो तुला घेऊन राहिला, भेव लावून राहिला बाई. बरं झालं त्याला माहितच नाही माई सुनबाई. काय पठ्ठ्या कशी दिली बायको करून, बरोबर आहे ना? लवंगी मिरची दाखवशील का डबल दिले भेव? हा कसा तोला डाव तोल्यावर उतरवला मासून ना, तिले भेव दाखवते भूताचा नाही. आता तो अंगातल्या साऱ्या चुळेनी पोहून लावल्या तिनं. नाही हो बाबा, चुळेनी काय साऱ्याच्या साऱ्या पहिल्या पोहून अड्ड्या पाचवा एक झाल्या, मोडल्या नाहीत की झालं फक्त. आण वो माई बायको, आण होयत गरम करून आणि लाव बापा जराच. <laughs> काय लेको, हा म्हटलं काय झालं, ये बस वर. जीव किती घाय भरला मला तुमचा कल्ला तर ते ऐकू आला मला. हा म्हटलं काय झालं, ये बस. काय लेको, कायचे फ्रँक कायचे फ्रँक.
दुखते का व?
नाही दुखत नाही, गोठ्यात आहो मी. सोनबाई असा 5-6 महिन्यातून एकदा याच्या अंगातला भूत काढत जात जाय. हा कसा सरकार आहे ते मग. <laughs> लाव त्याला हयत, मी हात पाय धुतो.